सध्या तर प्री-मॅरेज काउन्सिलिंग हा एक वेगळा ट्रेंड आलाय, की बाबा सध्या divorce चं प्रमाण वाढतंय. त्याच्यामुळं लग्न करण्याआधीच मुला-मुलींना काउन्सिलिंग करणं हे प्रमाण वाढायला लागलंय किंवा याचा एक ट्रेंड यायला लागलाय. तर त्याविषयी सांगा ना, की काय एक्झॅक्टली होतं त्याच्यात?
खरं सांगू का, आता प्री-मॅरेज काउन्सिलिंग ही खरंच काळाची गरज आहे. आपण म्हणतो काय हे काय चाललंय असं नाही. काय होतं, पूर्वी समाज फार वेगळा होता, कारण ते सगळं आपल्याला अनुभवायला मिळायचं की आपले आजी आजोबा होते, पाहुणे होते, येणारे पाहुणे होते, आपल्या घरातलं कुटुंबातलं जर कुणी लग्न होऊन गेलेलं असेल तिचे अनुभव आपल्या दोरीला बांधलेले होते.
हं.
आताच्या काळात तसं काहीच नाहीये. आता जी स्वतंत्र राहणारी पिढी जी आहे तिथे फक्त नवरा बायको आणि दोन मुलं, त्या मुलांना कसले अनुभव, कसले काहीच नसतं.
हां.
मग त्यासाठी त्यांना कुठून कळणार आहे लग्न संस्था काय आहे, बाहेरचे लोक आपल्याकडे पाहुणे म्हणून येतात, आपण कसं हे करायला पाहिजे, काहीच नाही.
हां.
एकलकोंडा जेव्हा तुमचं कुटुंब हे झालेलं असतं, म्हणून प्री मॅरेज काउन्सिलिंग ही काळाची गरज आहे.